आणि बाबाला एकतेने प्रणाम करू. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी टिमकीच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आजची ही पंधरवाडी charcha baithak अशोक भाऊ जांगळेजी यांच्या निवासस्थानी सुरुवात झालेली आहे. आजच्या या बैठकीमध्ये स्वयंसृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. तसेच आपले गोरगरिबांचे, दुःखी कैवारी लोकांचे, मानव धर्माचे महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच सर्वांची वाराणसी आई त्या उपस्थित आहे, आईला सुद्धा माझा प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्ष चुडामभाऊ ठाकरेजी या भाऊला सुद्धा माझा नमस्कार. ज्येष्ठ सेवक, सेविका, मुलंबाळ उपस्थित आहेत, सर्वांना माझा नमस्कार. आपण या मार्गामध्ये जेव्हा आलो तर दुःख होते म्हणूनच आलो. दुःख नसते तर आपण आलो नसतो. दुःख आपले दूर झाले कारण आई वडील ते मार्ग घेतात, कारण त्यांच्यावर तर दुःख राहतेतच, पण त्याला बी असं अजून काही समोर वाटते का माझे मुलं बाळ हे समोरची पिढी जी आहे हे चांगली निघाला पाहिजे. आणि आजचे मुलं असे आहेत का ते आई बापाची मर्यादा म्हणजे त्याला आजच्या परिस्थितीमध्ये काहीच नाही. अरे त्यांनी ते आई वडील कुणाचे असे किंवा माझे असे वगैरे वगैरे, परंतु ते त्यांनी कष्ट करून आपल्या हाडं झिजवून सन्यांनी तुम्हाला लायण्याचे मोठे केले, शिक्षण शिकवलं आणि तुम्ही त्यालाच म्हणजे आपण कार बोलून हे फार बेकार गोष्ट वाटते. आता एक तुम्हाला मी स्वतःचे सांगतो, मी बी तसाच होतो ह्या मार्गात यायच्या पहिले. मी कसा होतो का होतो आता कोणाला एवढं तर काही माहीत नाहीच आहे, कारण भलतंच काय होतं आता झगड्या भांडण्यात नव्हतो मी तुम्हाला सांगतो, पण मला चौकाच्या बाहेर तर खूपच होतो. तोलून चौका झाले माझेवाले, एखादा चौक नाही तोलून. आज माझ्या मुलाबाळाला पण सुद्धा त्या चौकाच्या बाहेर माहीत नाही आहे, कोणी सांगत असतील तर त्याला त्याला माहीत असत.
परंतु त्यालाही माहित नाही असे सौक होते मले. तर पहा, माझे मोठे बंधू गावचे ते सुद्धा मला समजवायचे, आई समजवायचे, वडील समजवायचे, वडील तर नव्हते म्हणा, परंतु बहुत काही समजवायचे. पण माझ्या कुटुंब म्हणजे सर्व चांगल्याच परीन होता आणि पहिले बी होता आणि आताही आहे ना, अजून समोर बी असा राहणार आहे. कधी भावाभावाचे झगडे वगैरे आमचे केलेच नाही जीवनामध्ये, प्रॉपर्टीसाठी नाही, धनासाठी नाही आणि दौलतीसाठी सुद्धा नाही. तर पहा, जे माझी आई म्हणत होती मला, आईची पुन्हा खूप असते, ते म्हणत होती माझे तीन मुलं चांगले आहे आणि एक माझा मुलगा खूप दारुडे आहे आणि खूप त्याला सौका आहेत, बरबादीचे सौका आहेत. तिची एक पुन्हाही असते का ते देवाला विनंती करत असते का देवा तीन मुलं चांगले आहेत ना, एक मुलगा माझा वाया गेला, त्याला काहीतरी तुम्ही रस्ता दाखवा किंवा त्याला सुधरवा. तर पहा, त्या आईच्या पुन्हा ना मी सुधरलो, मला कोणा नाही सुधरवलं, स्वतःवरून मी सुधरलो. कारण विचार केला मनामध्ये आणि ह्या बाबा आपल्या बाबाच्या मार्गामध्ये आलो. आता कसा आलो ते तर भरपूर काही कहाणी आहे, पण बाबाच्या मार्गात आलो त्या टायमापासून मी धीरे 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 असा वाढत गेलो. तर आज त्या परमेश्वराच्या कृपेनं भरपूर काही त्या बाबानं मला दिलं आहे. अरे इतका काय धन दिलं आहे मला, भरपूर काय धन दिलं आहे. आता धन असं धन दिलं, चोर अगर चोरून नेईन तरी सरणार नाही. आता तुम्हाला काय दिलं हे मला माहित नाही आहे. चोर अगर चोरून नेईन तरी सरणार नाही, त्याला माचीची लकडी लावणार तरी तो पेटणार नाही बरं का, आणि उचलल्याने बी उठणार उठ-, उठणार नाही. एवढं धन माझ्या बाबाने दिलं. तर पहा, एवढी मोठी कृपा बाबाची आहे. पण आपल्याला त्याच्यासाठी कसं चाला लागन, कसं वागा लागन, आजच्या मुलांनी कसं वागा लागन, कसं राहा लागन, हे स्वतःचं जीवन कसं स्वावलंबी बनन याच्यावर आजच्या मुलांनी विचार करायला पाहिजे. चाहे माझा मुलगा राय वगैरे वगैरे अजून कोणीच राय, ह्या विचार त्याने करायला पाहिजे. आणि स्वतःचे कर्म, जे कर्म असतात ना आपले, कर्माले फक्त आपल्या हाती पकडा लागते. हे कर्म कोणाच्या हातात नसते. कर्म आपल्या हातात पकडा तर खरंच भगवंत आपल्याला त्या कर्माचा आपल्याला येत देईन. अगर कर्म तुमचे चांगले राहतील तर भगवंतावर तुमचा विश्वास बी जाईल. आणि आपला भगवंतावर जेव्हा विश्वास गेला तर भगवंत आपल्याला वेळोवेळी ज्या वेळेत पुकारान त्या वेळेत परमेश्वर आपल्याला हाकानं आपल्याला उपस्थित राहून आपल्याला आपली रक्षा करणार आहे.
जर आपले विश्वास जर या परमेश्वरावर गेला तर भगवंत आपल्याला न मागताना तुम्हाला सबुद्धी मिळणार आहे, न मागताना आपल्याला सबुद्धी मिळणार आहे. तर आपल्याला कर्म आपल्या हातात पकडा आणि आपले कर्म कसे बनवायचे आहेत याच्यावर आपल्याला याचा विचार करायचा आहे. कारण मी आज छोटासा एक तुम्हाला अनुभव सांगतो, जगभीती नाही सांगत मी, आपभीतीच सांगतो. आणि दोन्ही मुलीचे अनुभव आहे, एक मुलगी ती इथंच आहे आणि आता आताचेच आहेत, ताजे अनुभव आहेत. एक मुलगी पुण्याला आहे, तिला त्या दिवशी अचानक काय तब्येत बिघडली काय नाही मला नाही माहीत, पण त्या दिवशी जेव्हा तिचा फोन आला, आता मला चार मिसकॉल आले, पण मी ना फोन काही उचलला नाही, मला काही तो माहीतच नाही पडला फोन. आता मग मी घरी गेलो आणि पाहिलो, अरे म्हणलं इथे चार मिसकॉल आहे काहून बा. मग तिला फोन लावला, तिने नाही उचलला, ते झोपली असेल. मग अजून लावला डबल, तर उचलला. म्हणलं काहून काय झालं? ते म्हणाली का मला माझे हातपाय दुखते आणि बुखार आलेला आहे. मी म्हणलं दवाखान्यात जावा, दवाखाने आहेत ना म्हणलं, तेवढी मोठी सिटी आहे तर दवाखान्यात आहेत का? आणि म्हणे माझी आई म्हणे माझ्या नजर नजर समोर समोर दिसते म्हणे. म्हणलं तू आठवण केली असशील, हो आठवण तर आलती म्हणे. आणि ते खूप त्या फोनमध्ये रडत जाय. म्हणलं ठीक आहे, तू एक काम कर, आता उर्ध्या तर माई बी भरून ये, परंतु का नाही मी तिले मोठ्या हिमतीनं बोलव बरं, जोरानच बोललो, मात्र उर्ध्या भरून तर आलतीच, पण तिला असं म्हणजे मोठ्या हिमतीने बोलतो, हिमतीनंच बोलत होतो. तू एक काम कर म्हणलो, जोरानच बोलत होतो तिला, एक काम कर म्हणलं, तू एका गिलासात पाणी घे, एकवीस अकरा सातचं तीर्थ कर आणि ते जिथं तू झोपते तिथं ते तीर्थ शिकून टाक आणि ते तीर्थ तू पिऊन टाक म्हटलं. आता तिनं तसंच केलं. केल्यानंतर मग तर मला सांगा, आई म्हणजे मुलीची तब्येत ठीक नसली ना, ते बाहेर असली तर बापाला कधी झोप लागेल का? नाही लागत. मी अजून तिला फोन केला दहा पंधरा वीस मिनिटानं, अर्धा घंटे हो पंधरा वीस मिनिटानं केला असं. तिला अजून फोन केला का बाई म्हणलं तुझी तब्येत कशी आहे? बाबा म्हणते मला खूप चांगलं वाटते म्हणते आता म्हणते, आणि आता मी झोपतो म्हणते. काय डोकं इकं दुखते का? हो डोकं दुखते म्हणते, पण बुखार वगैरे आहे का? तर काहीच नाही. म्हणलं तुला आता काही दिसते का? तर काहीच नाही. तर पहा <clears throat> बाबाचे शब्द आहे ते, मी म्हणेन का मीनं शब्द दिले, हे माझे शब्द नाही, ते बाबाचे शब्द आहेत. आता येथून म्हणलं तर बा-, परमेश्वराने तिला तिथं आराम दिला. दुसऱ्या मुलीचा अनुभव सांगतो.
हे गेली होती कुठं तरी घुमाले, कोणतं गाव आहे मला माहित नाही ते, आता आता बीचामध्ये. तिकून येता येता तिची तब्येत बिघडली. जशी घरी आली आणि अंदर गेली ना, ते आपली लोर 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 कापाले बसली आणि तिले एकदम दम न श्वास तिला खूप भरून आला. आता मी म्हणलं काय झालं बा, म्हणलं चाल दवाखान्यात, म्हणलं तर दवाखान्यात नाही येत म्हणे. म्हणलं तुमच्या शब्दाची वाट पाहा लागते म्हणलं, एक तीर्थ बी करून नाही मागा म्हणलं मले. तर मग तिनं का म्हणलं तीर्थ करून द्या म्हणे. म्हणल्यावर तर मग मी तीर्थ करून दिलं, भगवंताने उपस्थित केला आणि तीर्थ केलं. जसं तीर्थ तिला दिलं त्या परमेश्वराचं, तिला पाच मिनिटामध्ये ते उभी झाली. मग कुठं गेलं सांगा. तर एवढी मोठी भगवंताची कृपा आहे. फक्त आपल्याला आपले कर्म बनवा लागते. आता सेवकांनी चांगले चांगले अनुभव सांगितलेले आहेत. काही माझ्या बी हाताने काही भूलचूक होत असते, असं नाही म्हणत मी मानव आहो. कर्म करता एक चुकीचे पात्र जाऊ, कारण माझ्यावर खूप संकटातून मी निघालो. आज ते भाऊ आहेत, जागणे भाऊ आमचे, हे माझ्याही पेक्षा काही पटाईनं पुढे आहेत. तर पहा त्यांचे ते आई वडील होते आणि माझं कौलाचं घर बांधलेलं होतं तेव्हा, तर तिकडं कुणातरी कुणाच्या तरी घरी हवनाला आले होते आणि माझ्या घरी ते रात्रभर राहिले, पण रात्रभर झोपले नाही. तुम्हाला सांगतो आता काहून नसेल झोपले सांग. इतके मच्छर होते तेव्हा, ना लाईन होती ना काही, अंधाराची होती, दिव्याची ज्योत चाले आपल्या माती तेलाचा. इथले मच्छर द्यायला डसेत, पण रात्रभर ते काही झोपले नाही दोघेही बिचारे आई वडील. दुसऱ्या दिवशी म्हणते बाबू म्हणते इकडं लाईन नव्हती तर आम्ही म्हणते शांतीनगर मध्ये राहतो म्हणते, उद्या घरी ये म्हणते, माझ्या इकडं म्हणते पहिल्या ज्या मच्छरदाण्या आहेत म्हणते त्या सुती, त्या मच्छरदाण्या घेऊन जा म्हणते. आपली मुसीबत म्हणजे काय खूप अशी खास होती नव्हती, घेण्याची बी अशी ताकद नव्हती तेवढी. तर त्याने त्या दोन मच्छरदाण्या दिल्या, लहान लहान पोरं आहे म्हणते, ते मच्छरदाण्या लावत जा आणि त्या मच्छरदाण्या झोपत. पहा ते कसे आई वडील. आणि आपण आज मुलं त्या आई वडिलाचा अपमान करतो आणि आपण दुखाले स्वतः पात्र करतो. अरे जगामध्ये घुमान तरी देव नाही आहे, जगामध्ये घुमान तरी देव नाही आई वडिलासारखा.
आणि पत्नीला देव नाही त्या पतीची पतीसारखा. कुठेच जा तुम्ही, सारा तीर्थ घुमून टाका. अरे तुम्ही त्या आई वडिलाच्या जरी पाया लागून गेले का नाही, एवढं तुम्हाला पुन्हा भेटन का विचारायचं काही काम नाही. पहा, जास्त कधी वेळ झालाही असेल दहा मिनिटं पाच दहा मिनिटाचा, ते एवढ्यातच मी आपलं margdarshan संपवतो. आणि काही बोलण्या चालण्यामध्ये काही भूलचूक झाली बी झाली असेल किंवा झाली ती याची मी भगवान बाबा हनुमानजीला क्षमा मागतो आणि महान त्यागी बाबा जुमदेवजीला क्षमा मागतो आणि वाराणसी यायला सुद्धा क्षमा मागतो. मात्र सेवकांना एवढी आग्रहाची विनंती करतो का पंधरवाड्यात चर्चा बैठकीमध्ये जरूर या, कारण बैठकीचे पुष्कळसे अनुभव आहे, माझे पण आहेत. बैठकीत नाही गेल्यापासून का होते, हे एक बाबाने दिलेली हे मानवधर्माची शाळा आहे. ह्या शाळेमध्ये विसर विसर विसरा नको येण्याकरता. कदाही कामधंद्यावर माणूस कोणी वेळाने येते कोणी तर पण या, तर पण त्या भगवंताच्या कृपेनं जे बी तुमचे दुःख दूर होते. आणि माफी मागण्याचं तर मी तुम्हाला सांगितलंच होतं. आता कोणी कोणी नसन कोणी नसन ऐकलं थोडंसं सांगून देतो. जेव्हा सर्व आता इथले सेवक आहे आपण इथं, तर सर्वांना काही माफी आपल्या बैठकीमध्ये उभं होण्याचा काही चान्स मिळत नसते. तर आपण काय केलं पाहिजे, ज्या जागेवर आपण बसलेलो आहो त्या जागेवरून आपण भगवंताला माफी मागा, तरी पण भगवंत इथं स्वयं उपस्थित आहेत, तर भगवंत माफ करते, हे पक्का आहे. कारण माझे हे अनुभव आहेत म्हणून तुम्हाला मी सांगते, माझे स्वतःचे अनुभव आहेत म्हणून तुम्हाला मी सांगते. एवढं बोलून मी आपले दोन शब्द पूर्ण करते आणि जागा घेते. सर्वांना माझा नमस्कार.